आपल्या समोर आता आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर आहेत, परीक्षक आहेत ते. इथं शिवाजी गट, कोणता गट? शिवाजी गट. त्यांच्यासमोर एक बॉटल आहे. हा संभाजी गट, त्यांच्यासमोर एक बॉटल आहे. तुम्ही काय करायचं, पाण्याचा ग्लास टाकीतनं भरून आणायचा आणि बाटलीत ओतायचा. ज्याची बाटली लवकर भरल तो गट काय झाला? जिंकला. बॉटलला हात लावायचा नाही आणि आपलं स्किल आहे बाटली लवकर कशी भरायची ते. येते लक्षात? चला आता 1, 2, 3, 4. चला स्टार्ट. हा, टाळ्या वाजवा बाकीच्यानी, टाळ्या वाजवा. बॉटल जर भरायची असेल हात लावायचा नाही, फॉल होते बघा. पहिला फॉल झाला, पहिला फॉल झालेला आहे. चला माग माग जाऊन बसायचं, माग पाठीमाग जाऊन बसायचं, पुढल्यानं पुढं सरायचं. चला पुढं सरायचं, चला पुढं सरायचं. बॉटलला हात अजिबात लावायचा नाही. आपली बॉटल लवकर भरली पाहिजे, लक्षात घ्या. आणताना पाणी सांडायचं नाही. चला पळा. आणि बाटलीला हे करायचं नाही. चला पुढं सरा. चला. नाही, चला थोडे कमी. बाटलीला टोपण लावून बाटली माझ्याकडे द्यायची. हा गट हा जिंकलेला आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा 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 संभाजी गट जिंकलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा जरा जोरात.